आता इकडे तर कार्यकर्ते दिसायला लागलेत, काय काय विकास कामं झाले?
परळीत लय विकास झाला आमच्या.
काय तुम्ही तर तुतारीचे कार्यकर्ते दिसायला लागला.
तुतारी तुतारी बिंदा तुतारी वाजणार आहे आम्ही.
बर बर.
का की जे मोठे मोठे लोक आहेत त्यांचा फायदा होईल, बारके लेकराचा यांचा काय फायदा होई नाही. जे क्षेत्र आहे आता आम्ही व्हिडिओ टाकला नाही उद्या ते नाल्याच्या मागला काय काम झाला नाही, काय विकास झाला नाही, कायच झाला नाही. फक्त विकास झाला, जेला त्याने वरी नेले त्यांचा विकास झाला, दुसऱ्याचा कोणाचा विकास झाला नाही. तुम्ही चला माग माझ्यासोबत आता कॅमेरा
खरं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते प्रत्येक इकडं इकडे धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते, तिकडं राजेसाहेब देशमुख यांचे कार्यकर्ते, आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय.
आणि सगळा विकास.
मी परळी मतदारसंघामध्ये आहे, परळी शहरातील आझाद चौक परिसरामध्ये आहे. या ठिकाणी पाहिलं गेलं तर नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. मात्र या परिसरातील जे सध्या नागरिक आहेत, मतदार आहेत, यांचा कौल कुणाच्या बाजूने आपण थेट जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. दादा, सध्या हवा कुणाची?
त्या भाऊला विचारा.
तुम्ही परळीतलेच का?
आम्ही परळीचेच आहे.
बर बर. काय रोजगार वगैरे उपलब्ध होतोय का?
होतंय, कधी नाही होतंय.
हम्म. विकास कामं झालेत का?
थोडे झाले, थोडे बाकी आहे.
काय धनंजय मुंडे विरुद्ध देशमुख असा थेट सामना पाहायला मिळतोय, कुणाला कौल द्यायचा यंदा?
आता ते कसं आहे, सर्वाला माहीत आहे ज कसं काय करायचं, तर आपल्याला काय एवढं जानकारी नाही.
ऐन वेळी ऐन वेळी ज्याला करायचं ना. हा दादा, कुणाला सपोर्ट करायचा?
हा.
धनंजय मुंडे की राजेसाहेब देशमुख?
नाही ना, धनंजय मुंडे साहेब.
बर बर. काय रोजगार वगैरे उपलब्ध होतोय का?
समजा उपलब्ध आहे, समजा उपलब्ध आहे.
बर. काय काय कामं झाले धनंजय मुंडेंच्या कार्यकाळात?
विकास समजा केला विकास.
विकास काही सांगता येईल काय?
रोड, रोडचे, नाल्याचे, लाईटचे समजे कामं केलेत.
बर. काही बाकी का आणखीन?
काय नाही, काय नाही, काय राहिलं नाही बाकी आता.
सगळ्याला सगळं. बर. काय यंदा कौल कुणाला द्यायचा?
बहुत
धनंजय मुंडे का राजेसाहेब देशमुख?
बहुत आता.
दादा, तुझा कौल कुणाला असणार आहे?
साहेबाला, धनंजय मुंडे साहेब.
बर. रोजगार वगैरे उपलब्ध होतोय का तुमच्यासाठी?
हो ना, होते ना.
कुठं होते रोजगार उपलब्ध?
हा,
रोजगार उपलब्ध कुठं होतोय?
ड्युटीला त्यांच्याकडं.
असं.
हां.
अच्छा, तुम्ही त्यांच्या तिथे कामाला आहे.
हां.
बर. काय यंदा कौल कुणाला द्यायचा, देशमुख की मुंडे?
धनंजय मुंडे साहेब.
धनंजय मुंडेनाच का बरं?
त्यांनी काम केलं, विकास केला परळीचा.
बर. आणि तरी पण न- इथं म, खासदारकीची जी काय काल निवडणूक झाली याच्यामध्ये देखील मोठं मतदान जे आहे ते बजरंग सोनवणे यांना मिळालं.
आमच्या नाही, आमचे साहेब आहेत धनंजय मुंडे साहेब. तर आमचे जे कामं आहेत तर फोन लावले की ते आमच्या मदतीसाठी धावून येतात, आमचे कामं करतात.
अच्छा, त्यामुळे यावरच पण धनंजय मुंडेनाच. आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काय आता इकडे तर कार्यकर्ते दिसायला लागलेत, काय काय विकास कामं झाले?
परळीत अं, लय विकास झाला आमच्या. हा, का- काय नाही झालं बघा, तुम्ही दाखवा आम्हाला फक्त. काय राहिला तुम्ही दाखवा आम्हाला. काय सगळं विकास झाला आमच्या इथं. हा, अजून विचारा ना काय बोलायचं तुम्हाला.
रस्ते, नाल्या वगैरे सगळं झालं,
सगळं झालं, सगळं व्यवस्थित झालेलं आहे.
रोजगार उपलब्ध होतोय का?
रोजगार होते ना.
बर.
हो.
काही जण म्हणतायत धनंजय मुंडे यांच्यापर्यंत जे खाल्ले कार्यकर्ते आहेत ते सर्वसामान्य नागरिकांना धनंजय मुंडे यांच्या सोबत म्हणजे भेटू देत नाहीत, असं वेगवेगळ्या चर्चा ज्या आहेत ते पाहायला मिळतात. खरंच भेटू देत नाहीत?
धनंजय मुंडे एकदम साधारण कार्यकर्त्याचा माणूस आहे. आमदार ते ते जनता दरबार असते त्यांचा. कोणी म्हणलं तुम्हाला खोटं? जनता दरबार असते.
मला एक सांग, आणखीन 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 एक चर्चा होती.
मला सांगायचं, ऐका ऐका तुम्ही तुम्ही आधी आधी माझं बोलणं. जनता दरबार असते, तुम्ही कवा बी जा, मुंबईहून ते आले बरोबर ते तिथं बैठक असतील. सकाळी अकरा वाजे सुरू होती तर सहा सात वाजेपर्यंत असते ते बसलेले, आणि सगळे प्रत्येक माणसाला भेटते ते. साधारण माणूस माणूस साधारण माणूस साधारण असू द्या, गोर गरीब कसा बी असू द्या, ते प्रत्येक माणसाला भेटते.
की पाच पाच वर्षामध्ये किती जनता दरबाराचे कार्यक्रम झाले? आता एक कार्यकर्ते ना आणखीन एक बोलतो, इथं खोटे गुन्हे दाखल होतात असं विरोधकांचा आरोप आहे.
हे खोटं आहे तुमचं बोलणं, खो खोटं आहे. लोक बोलतात.
नाही, असे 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 आरोप आहेत अपोजिशन पार्टीवाल्याचे, विरोध पार्टीवाल्याचे आरोप आहेत.
कसं असते तेव्हा माणूस जेवढा मोठा होतोय तो आरोप लागत असते. जेवढा माणूस म- मोठा झाला ते त्याच्यावर आरोप असते, आरोप घ्यावा लागते. किती म्हणतात ना, कुत्ते भोकते भोकन दो और अपन चलते रहना है बस. हमारे साहब जो बोलते रहते लोग और हमारे साहब चलते रहते.
काय वाटतं परळीचा कशा कशा पद्धतीने विकास झालाय, कोणकोणते विकास कामं झाले?
कोणतं नाही झालं हे सांगा हो साहेब तुम्ही आम्हाला. मन सा- सगळं तर विकास झाला, रोड झाले, नाल्या रोड झाले, नाल्या झाले, सगळं विकासाचं काम भरपूर झालं ना.
आम्ही आम्ही तुमच्याकडूनच जाणून घेण्याचा प्रयत्न करतो.
अजून काय पाहिजे अजून? आणि जे आहे ते करणारच आहे पुढे बी, असं नाही ना.
आणि ते दुसरा जे जे उमेदवार आहे ते- ते काय करणार हे दा- दाखवा आम्हाला.
हम्म.
का- कवा आलं का ते?
आता काय खरं तर बजरंग सोनवणे देखील बरंच मतदान जे आहे ते लोकसभेमध्ये मिळाले,
हो, तर मिळालं म्हणजे ते आता ते मोदी पॅटर्न होतं म्हणून मिळालं असं ना.
हा.
आता त्यांनी काय, त्यांनी सहा व- निवडून येऊन ते चार महिने झाले, एकदा बी परळीमध्ये नाही आले आणि आत्ता आले परळीमध्ये तोंड दाखवायला.
यंदा यंदा काय चालेल?
मुसलमानाचे मत घेऊन गेले. हं
डायरेक्ट विधानसभेला चालेल.
हो, विधानसभेलाच आले. हं. आणि येऊन मोठमोठाले.
अच्छा, तुमचा तुमचा कोल कुणाच्या बाजूने आहे, देशमुख की मुंडे?
माझा कौल हे धनंजय मुंडे साहेबाच्या बाजूने आहे,
अच्छा, का बरं त्यांच्या कामाबद्दल काय सांग?
कारण त्यांचं काम एकदम व्यवस्थित आहे. सगळं चांगलं काम करतात ते, डेव्हलपमेंटचं काम करतात व आपल्या हक्काचा माणूस आहे. रात्री दोन वाजता पण जर फोन लावला काही अडचणीसाठी तर ते उपलब्ध असतात.
धन्यवाद. आझाद चौकातील हे मतदार जे आहेत ते रोखठोकपणे व्यक्त होताना पाहायला मिळतात. थोडे आणखीन जाणून घेण्याचा प्रयत्न. काय यंदा कोल कुणाला द्यायचा? कोल कुणाला द्यायचा यंदा?
धनंजय मुंडे साहेबला.
धनंजय मुंडे साहेबांना.
हां, का तर आमदार पहिले बी राहिलेले ते, त्याच्यामुळं एक्सपिरियन्स ज़्यादा आहे त्यांना.
बरं, का बरं?
हां, और धनंजय मुंडे साहेबाचं काम जे आहे नंबर एक काम, बाकी काय नाही त्यांच्याविषयी.
अच्छा, ओके. एकच साहेब मुंडे साहेबच का?
एकच साहेब, मुंडे साहेब.
देशमुख
देशमुख नाही, मुंडे साहेब.
कडल्या प्रतिक्रिया आल्याच्या नंतर या आझाद चौक परिसरामध्ये देखील या ठिकाणच्या देखील नागरिकांच्या प्रतिक्रिया त्यांना पाहायला मिळत आहेत. मात्र दोन्ही ठिकाणच्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्की समजलं असेल. आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काय यंदा कौल कुणाला द्यायचा, धनंजय मुंडे की राजेसाहेब देशमुख? काय विचारग्रस्त दिसतायत. ऐन वेळेस ठरवायचं का?
हा मग
वीस तारखेला सकाळी सकाळी ठरवायचं कोणाला द्यायचं का?
हो हा.
बर, काय छोटे मोठे व्यापारी म्हणून तुमचा काय असणार आहे कोल किंवा काय अडचण येत आहेत का सध्या? काही नाही. बर, इकडे दादा तुम्हाला काय शेतीला भाव वगैरे व्यवस्थित आहे का? सोयाबीन, कापूस वगैरे हा,
सगळं आहे आता, भरपूर आहे आता. हा जेवायचं ते आपल्या सोयाबीन नाही, आपण शेतात नाही, शेतात नाही तर कुठून सांगायचं तुम्हाला?
काय भाव आहे सोयाबीनला? शेतच नाही का? बर, काय तुम्ही तर तुतारीचे कार्यकर्ते दिसायला लागला.
तुतारी, तुतारी, तुतारी बिंदा तुतारी वाजणार आहे आम्ही.
बर बर,
का की जे मोठे मोठे लोक आहेत त्यांचा फायदा होईल, बारके लेकराचा यांचा काय फायदा होई नाही. जे क्षेत्र आहे आता आम्ही व्हिडिओ टाकला नाही उद्या ते नाल्याच्या मागला काय काम झाला नाही, काय विकास झाला नाही, कायच झाला नाही. फक्त विकास झाला, जेला त्याने वरी नेले त्यांचा विकास झाला, दुसऱ्याचा कोणाचा विकास झाला नाही. तुम्ही चला माग माझ्यासोबत आता कॅमेरा
खरं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते प्रत्येक इकडं इकडे धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते आहेत, इकडं राजेसाहेब देशमुख यांचे कार्यकर्ते आहेत. आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आणखीन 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 इकडे प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न. काय वाटतं यंदा कौल कुणाला द्यायचा?
तुतारीला.
तुतारीला. तुम्ही?
आमदार धनंजय मुंडे साहेबाला.
माग चला ना.
हो.
धन्यवाद. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते या आझाद चौक परिसरामधून या ठिकाणी आलेल्या आहेत. आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र परळीकर जे आहेत ते बिनधास्त व्यक्त झाल्याचं पाहायला मिळतंय. असेच नवनवीन अपडेट सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday मीडिया, बीड, परळी.